पत्रकार थोडा मागे सरका, मागे सरका, शिस्तीत पालन करा, मागे सरका. चलो.
शांततेने जायचं आहे आणि पुढची कारवाई सांगितल्याशिवाय कोणीही करू नये अशी असणारी विनंती आहे. या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे, तेव्हा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि परभणी शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे आणि ती आपण ठेवाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो. शेवटची शरणागती आपण असताना घेऊ आणि मग आपल्या सगळ्यांनी असताना घरी जायचं आहे. बौद्ध महासभेचं कोणी आहे का इथे? या.
somnath suryavanshi, अरे शहीद somnath suryavanshi. सोमवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा दोन वर्षाचा लहान मुलगा कोणाच्या जवळपास असन, अनोळखी वाटत असेल तर कृपया त्या लेकराला इकडे आणा. घरचे परेशान होत आहेत. हो, सगळे आवाज सगळीकडे जाते दादा. येस, हा आहे ना, माझ्यापाशी होत्या, मी इथंच. नम्र विनंती आहे, फक्त त्यांच्या घरच्या लोकांना थांबू द्या. आपण सोमनाथचे खूप फोटो सोशल मीडिया व्हायरल केले, खूप शूटिंग काढल्या, खूप सहकार्य केलं, पण आता सगळेजण मागे या. कोणाला बोलायचं इकडं? दादा, दादा, लोक बसले तर बसा इथं खाली बसा, बसा, बसा.
परभणीत कायमस्वरूपी त्याचं कुठल्याही काही गोष्टी तुम्ही त्याच्या जपण्यासाठी, त्याला शहीद म्हणून जपण्यासाठी तुम्ही कराल तर मला फक्त माझ्यावर जबाबदारी टाका ambedkar साहेब, ती पूर्णपणे करून द्यायची जबाबदारी माझी राहील. परत एकदा मी आपल्या सोमनाथ सूर्यवंशीला श्रद्धांजली वाहतो माझ्या कुटुंबाच्या वतीने. तुमच्या मी महाराष्ट्र हॅलो.
भारतीय संविधानाचं somnath Suryavanshi, somnath Suryavanshi, somnath Suryavanshi.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.